कोणाचं घेणार?
महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे. महाराष्ट्र असं इथं आवाज उठत आहे संपूर्ण महाराष्ट्रातून. महाराष्ट्रात गेले अडीच वर्ष आणि त्यानंतर तदनंतर आत्ता आलेलं दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात राज्य आणि केंद्रात गेले दहा अकरा वर्ष झालं राज्य हे बी जे पीचं आहे, तरी देखील महाराष्ट्र किंवा संपूर्ण भारतात जे दहशतीचं वातावरण झालेलं आहे त्याच्या विरोधात जे आंदोलन जन आक्रोश निघत आहे हे तर आहे, परंतु महाराष्ट्रात देखील गेल्या काही दिवसापासून महिन्यांपासून वारंवार आज महिलांवरती, मुलांवरती, बालकांवरती अत्याचार तसेच कायदा सुव्यवस्था जी बिघडलेली आहे आणि त्याच त्याच वेळेस की एक सरपंचाची निर्घृण अशी अमानुष हत्या होते, त्या विरोधात बीडमध्ये जी घटना झाली त्या विरोधात निगडी आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये तहसील कार्यालयासमोर जन आक्रोश निघालेला आहे. तर आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आपले इथं आहेत की काय नक्की त्यांच्याविषयी म्हणणं आहे आपण जाणून घ्या. मीनाताई जावळे आहेत आपल्याबरोबर. काय म्हणायचं या सगळ्या गोष्टीवरती? भाजपचं सरकार राज्यात आणि केंद्रात आहे.
आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष म्हणून मी सांगते की मीना जावळी, की आता महिनाभर आपण पाहतोय की एक महिना झाला की आता आपण न्याय मागतोय, पण न्याय काही देतच नाही आहे. आता राजगुरुनगरमध्ये जी घटना घडलेली आहे ती तीन ते चार वर्षाची मुलगी, तिच्यावर जे हत्या होती आहे, तिच्यावर जर बलात्कार केला जातोय आणि परत सत्तर वर्षाची महिला देखील आपल्या पुण्यामध्ये तिच्यावर देखील असे अत्याचार होत आहेत, पण हे अत्याचार थांबत नाही, ते वाढतच राहिलेले आहे. आताचे जे सरकार आहे ते त्याच्यावर काही करत नाही. आणि आता पाहिलं संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी ह्यांच्यावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले देखील आपण पाहिलेले क कशा प्रकारे घेतलेले आहेत, ते केले गेलेले आहेत, त्याच्यावर कोणीतरी आळा घातला पाहिजे. हे सरकार काही करत नाही. हे सरकार फक्त भ्रष्टाचारी सरकार आहे. हे स सरकार आल्यापासनं जे घटना घडतात, जे महिलांवर अत्याचार होतात, सर्वसामान्यांवर जे हे होतात, हल्ले घडले जातात, त्याच्यावर कोणी काही कारवाई करत नाही, कारण त्यांचे हातच त्यांचे त्यांचे वरपर्यंत आहेत. आपण जर काही त्यांच्याकडे मागणी केली तर ते काही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, ते आपल्याला दाद देत नाही. हे सरकार खूप घा आताचं सरकार म्हणजे भ्रष्टाचारी सरकार आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्या सरकारने आपलं कुठंतरी न्याय म्हणून ह्या आताच्या सोमनाथ आणि देशमुख ह्या दोघांनाही न्याय मिळवून द्यावं, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आम आदमी पार्टी एक हे करते.
मग पिंपरी चिंचवडमध्ये घटना परवा घडली की आत्महत्या केली एकाने, तर त्यावेळेस देखील पिंपरी चिंचवडच्या ज्या पोलीस आहे किंवा इतर अधिकारी आहेत त्यांनी याच्यावरती जो न्याय द्यायचं काम करायचं होतं त्यांनी तत्पर केलेलं नाही, तर त्याच्यावर काय म्हणायचंय?
पिंपरी चिंचवडमध्ये अशा भरपूर ह हल्ले होत आहेत, मुलींवरती होतात, महिलांवरती होतात, त्यांना देखील न्याय मिळत नाही आहे. हे सरकार आत्तापर्यंत म्हणजे कुठलीच दखल घेत नाही आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की हे सरकार आल्यापासनं ते त्यांचीच मनमानी करतायत. जेपर्यंत आत्तापर्यंत आपण पाहतो, आत्ता इथून मागे देखील जे घटना घडलेल्या आहेत ते फक्त दाबण्याचा प्रकार करतात, पण त्यांना न्याय मिळवण्याचा प्रकार आत्तापर्यंत घडलेला नाही आहे. हे सरकार म्हणजे फक्त त्यांच्या मनमानीचं सरकार आहे. ते सरकार हे थांबलं पाहिजे. या सरकारने दक्षता घेतली पाहिजे की आता हे भ्रष्टाचार आता किती दिवस आपण सहन करायचा आहे. ते आता मागे इथून पुढे पण
महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे का किंवा अजून व्हायचा आहे किंवा संपूर्ण झालेला आहे का? दुसरा बिहार असा महाराष्ट्र म्हणून घोषित करावा असं तुला?
आता नक्कीच हा बिहार झालेला आहे, कारण महाराष्ट्राचा हा बिहारच झालेला आहे. कारण आताच आता पाहिलं आपण ते सर्व त्यांच्याच मनमानीने चाललेलं सरकार आहे आता सध्या सर्व.
तर आता एवढ्या सगळ्या घटना झालेल्या आपण कसे बघता त्याच्याकडे, किंवा हे सरकार जे आहे नक्कीच न्याय मिळवून देईल का? कारण की जर आपण बघितलं की एखाद्या रील्स किंवा युट्यूबरने एखादं वाक्य म्हणलं की तर त्याच्यानंतर कारवाई होते आणि त्यांना माफी देखील मागावी लागते. तर पंकजा मुंडे असो की स्वतः त्यांच्या बहिणीने सुद्धा म्हटलेलं आहे की त्यांचं पान सुद्धा हलणार नाही मुंडेच्या ह्याच्या, त्याच्यावर सुद्धा ॲक्शन नाही आहे. आणि एवढ्या सगळ्या घटना पुण्यामध्ये आपल्या झालेल्या आहे, सर्व जे आहेत गुन्हेगार ते इथून भेटलेले आहेत. काय असं की आहे की संपूर्ण महाराष्ट्रात फिरन फिरून देखील आणि फिरत आहेत आणि काय म्हणतात त्याला की पुण्यातून ह्या सगळ्या लोक गुन्हेगार मिळत आहेत. काय काय आश्रय, कुणी आश्रय दिला असन त्यांना? काय
खरं जर बघितलं ना, ती ही जी भाजप सरकार जी घोषणा करते ती आमचं ट्रिपल इंजिन आहे. हे ट्रिपल इंजिन कशासाठी आहे? यांचं ट्रिपल इंजिन म्हणजे केंद्रामध्ये यांचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये यांचं सरकार आहे, प्रशासनही यांचं आहे. म्हणजे असं हे ट्रिपल इंजिन ट्रिपल इंजिन करतं काय, तर ट्रिपल इंजिन गुन्हेगारांना वाचवतं. ट्रिपल इंजिन महिलांवरती, लोकांवरती, जनतेवरती अत्याचार करतं, भ्रष्टाचार करतं, यासाठी हे ट्रिपल इंजिन कामाला येतं आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये पुणे जिल्ह्यात पण आपण पाहिलं तर पोर्शेच्या प्रकरणामध्ये आपल्याला लक्षात दिलं की प्रशासन असेल, मग त्यातलं पोलीस असेल, आर टी ओ असेल आणि कोण असतील, राजकारणी असतील, सर्वजण हे भ्रष्टाचाराला किंवा गुन्हेगाराला मदत करायच्या मागे धावतात. हे यांचं ट्रिपल इंजिन आहे. त्यामुळे ट्रिपल इंजिन सरकारचा अर्थ खरं तर लोकांसाठी चांगला असायच्याऐवजी लोकांमध्ये दहशत निर्माण करणे, लोकांना धडकी भरवणे आणि लोकांचा आवाज बंद करणे यासाठी हे सरकार काम करत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आमची निश्चितपणे मागणी आहे की हे जे चाणक्य आहेत ना फडणवीस, हे चाणक्य वगैरे काही नाही, हे पूर्ण फेल असे गृहमंत्री आहेत. त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, ही मागणी आम आदमी पार्टी या निमित्ताने संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या प्रकरणामध्ये पण करते आहे. याचं कारण की सोमनाथ सूर्यवंशी हा एका तरुण युवकाची हत्या झाली, त्याच्यामध्ये तिथे म पोलिसांनी कोम्बिंग करताना महिलांवरती मारहाण केली तिथल्या, हे सुद्धा आहे. तिथला जो पोलीस अधिकारी आहे, ज्या पोलीस चौकीमध्ये ही सगळी घटना घडली, त्यामुळे तिथला पोलीस अधीक्षक जो आहे त्याच्या विरोधामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची मागणी.
माती व रेती माफिया म्हटलं जातं तिथं, ते हा हे जे माफिया वगैरे असतात किंवा रेती हे सगळं उत्खनन वगैरे केलं जातं, हे तहसील आणि कलेक्टरच्या संदर्भात आहे. तर इथं कुठं कलेक्टरनी कधी किंवा तहसीलदारनी कधी त्यांच्या विरोधात गुन्हे वगैरे किंवा दंड असं आकारलेलं आहे किंवा कारवाई केलेल्या आहेत, असं काही बातम्या वगैरे आलेल्या नाही, तर त्याचं तुमच्या काय मत आहे?
खरं तर हा प्रश्न दहशतीचा पण प्रश्न आहे. काही महसूल अधिकाऱ्यांनी या विरोधात प्रयत्न केला, त्यांना मारण्याचे प्रयत्न झाले, त्यांच्या अंगावर ट्रक घालण्याचे प्रयत्न महाराष्ट्रात बघितलेत. आणि याचबरोबर हेही लक्षात घ्यायला हवं की या ज्या बीडच्या संदर्भामध्ये आपण बघतो तर तिथे सिमेंट हा जो साखर कारखाना आहे तिथलं जे काही माती उचलणं आहे राख किंवा इतर गोष्टी या संदर्भात असलेलं दिसतं ती दोन दोन तीन तीन कोटीचा तिथे एका अर्थाने खंडणी वसूल केली जाते. याला खंडणी नाव दिलं हे यांनी दिलं, परंतु आमचा असा आरोप आहे की मुळातच ही सगळी लागेबांधे आहेत पोलिसांचे, प्रशासनाचे आणि तिथले जे अधिकारी आहेत त्यांचे. आणि ज्या उद्योगांना ही स मिळाली, पवनचक्कीचा उद्योग आहे त्याच्यामध्ये तीन कोटीचा एवढा पैसा असेल म्हणजे तीन कोटी याच्यामधून मिळू शकतात, याचाच अर्थ इथे मनी लॉन्ड्रिंग आहे. त्यामुळे याची सर्व जर धागेदोरे काढले गेले तर हे मंत्रिमंडळापर्यंत जातील आणि म्हणूनच फडणवीस याला वेगळा रंग देऊ पाहत आहेत.
यांनी बोट पकडलेला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय हा एकटी सूर्यवंशी फक्त किंवा सरपंच यांनाच नाही तर आणि संपूर्ण महाराष्ट्राला न्याय मिळाला पाहिजे, असं तुमचं मत आहे का?
हो, नक्कीच. ॲक्च्युली हे जे सरकार आहे मागील काही वर्षापासून हे गुंडगिरीचं सरकार आहे. यांनी माफियाला स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जनतेच्या बाजूने त्या पद्धतीने कार्य करत नाही. तर मी एकच म्हणेल की हे अपयशी सरकार आहे आणि या अपयशी सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा.
महिला म्हणून आपलं काय मत आहे महाराष्ट्रामध्ये ज्या चिमुरड्या असो किंवा वयोवृद्ध असो यांच्यावरती ज्या घटना घडत आहेत?
अ, महिलाओं की महाराष्ट्र में बहुत ही बुरी स्थिति है. यहाँ पे महिलाओं के साथ खूब अत्याचार हो रहा है. सरकार सरकार को ये इन महिलाओं के ऊपर ध्यान देना चाहिए, उनके लिए कानून लाना चाहिए और उनके लिए सुरक्षा सुरक्षा अम, करवानी चाहिए.
काय बिहार बिहारचा बीड झालेला आहे का?
दोघां दोघांना न्याय भेटायला पाहिजे मॅडम.
बीडचा बिहार झालेला आहे का?
हां, संपूर्ण न्याय व्हायला पाहिजे दोघांवर पण.
संपूर्ण न्याय झाला.
आणि बेकार हत्या झालेली आहे, दोघांच्या न्याय भेटायला पाहिजे. धन्यवाद.
बरं, आपलं काय मत आहे?
नाही, न्याय भेटला पाहिजे, कारण आता हे जे ह्यांचं चालू आहे सरकार, हे स्वतःचं म्हणजे ह्यांनी स्वतःहून सगळ्या गोष्टी करतात. म्हणजे संविधानचं काय, संविधानाला ला लागू असणारे नियम पाळत नाही ते, तर त्या स हिशोबाने त्यांनी केलं पाहिजे. आणि फडणवीस साहेबांना हे सांगण्यात येतं आहे की अत्याचार हे तुम्ही करताय, हे आमचे सगळे जे समाज असे एकत्र झाले तर तुमचं जगणं मुश्किल होईल.
हे आम्हाला सांगणं आहे कळ जनता, आमची सर्व जनता.
नक्कीच आम जनता देखील या आंदोलनात आहे. त्याच अजून ह्या सगळ्या घटनावरती आपलं काय मत आहे?
ताई, माझं नाव बबन पांडुरंग शेजूळ, माझा नगर जिल्हा पाथर्डी तालुका.
हम्म.
काय मी तिथला रहिवासी. पुण्यात मला पन्नास वर्ष झाले मी पुण्यात राहतो. माझं घरदार सगळे आहेत. दुसरी गोष्ट काय, हे जे बीड जिल्ह्याचा माझा संपर्क, मी बीड जिल्ह्यात कमीत कमी महिन्यातून दहा दिवस राहतो हॉटेलमध्ये.
हम्म. तर त्या दिवसात दहा दिवसामध्ये काय घटना आपल्याला आलेल्या आहेत?
हा त्या दहा नाही नाही इतक्या दहशत आहे, इतका पैसा. म्हणजे एक सांगतो तुम्हाला, गोपीनाथ मुंडे साहेबापासून, गोपीनाथ मुंडे साहेबांनी सांगा मला, काय माझ्या मित्राचं काय हाल केलं तू? काय शंभर कोटी रुपये आपल्या बी इथल्या बँकेत, कॅनरा बँकेत मंजूर झालेले, त्याच्या कोणी इलेक्शनला घेतले आणि त्या बँकेने त्याच्यावर केस केली. तो बिचारा नांदेडच्या जेलमध्ये मेला, नांदेडच्या जेलमध्ये. त्याचं नाव दिलीप आपेट. माझं ते पहिलं म्हणणं आहे. हे जाऊ द्या, हे खून करतायत, हे सगळं करतायत, हे आपल्याला माहिती. मी काय परळीत काय मी आज राहत नाही, मला माहीत नाही असं काही. काय मी कुठे गेलं का परळीत राहतो, बीडमध्ये राहतो, अंबाजोगाईत राहतो, कुठे राहतो मी. काय मी साखर कारखान्याचे कामं करतो. साखर कारखान्यात इतके लुच्चाडगिडी, फक्त गेवराईचा कारखाना सोडून सगळे लुच्चाड, पैसे देत नाही. पंकेकडं आज काय माझ्या दोन लाख ऐंशी हजार रुपये, तिनं मला द्यावा पैसे. मी भाषणात चिठ्ठी पाठवली होती, ती म्हणली कोण माणूस काय, अरे माझे पैसे दे ना. काय प्रत्येक बीड जिल्ह्यामध्ये इतकी दहशत आहे, हे दहशत मोडून निघायला पाहिजे. आणि हे लोकांनी निजामशाही जो कारभार चालत होता त्याप्रमाणे हे लोक चालतात. माझं असं, माझं वय सत्तर वर्षाचं काय, तर यांनी काय करावं, न्याय मिळणार नाही हे मला माहिती आहे. हे बी जे पी सरकार न्याय देऊ शकणार, बी जे पी सरकार न्याय देणार नाही.
हा बोला. पण हे जे आहे बीजेपी जे सरपंच आहे ते स्वतः बीजेपीचे होते आणि धस साहेब हे स्वतः बीजेपीचे आहेत.
अहो ते बी जे पीचे होते मॅडम, किती हाल केले त्याचे, त्याच्या लेकरं बघितले तुम्ही?
राज्यात
लेकराकडे बघितलं का? मी स्वतः जाऊन आलो घरी, मी सारखा जात असतो अंबाजोगाई, बीड, लातूर जात असतो. काय त्या लेकराकडे बघितलं का तुम्ही सुद्धा गेला ना, तुम्ही तुमच्या डोळ्यातून पाणीच येणार. हा एवढे एवढे लेकरं आहे हो, त्यांना कोण सांभाळणार? काय त्याच्याकडे काहीच नाही आहे. काय तो बाहेर गावचा आलेला आहे तो, काय तो धाराशिवचा आहे मूळ, काय पण तो बाहेर गावचा ना, मामाच्या गावात त्यांनी प्रस्थ बनवलं, चार लोक बनवले, चार लोकांमध्ये तो निवडून आला तीन वेळेस. काय तीन वेळेस ग्रामपंचायतमध्ये तो सरपंच झाला. तो इतका प्रेमळ होता, त्याला कोणी म्हणूच ना, मला जसं म्हणत नाही कोणी, मी तीन कंपनीचा मालक आहे, तसं त्याला कोणी म्हणत नव्हतं. मला बघितलं का मामा ये पेचा, काय? असा माणूस होता तो आणि त्याला तुम्ही निर्दयपणे मारताय फक्त खंडणी पोटी पैसा. अरे तुम्ही पैसे किती कमावणार? काय पैसे किती कमवून कुठं ठेवणार? सगळे मुंडे फॅमिली करप्टेड आहे एवढंच मला सांगायचं बस. टोटल गोपीनाथ मुंडेपासून त्याने नावं सांगा, मी नावं सांगतो कोण कोण माणसं मेले.